लोकसभा निवडणुकीच्या निकालाआधीच बुलढाणा जिल्ह्याच्या राजकारणात एक मोठी घडामोड घडली. वंचित बहुजन युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष satish pawar यांनी आपला पदाचा राजीनामा दिलाय. बुलढाण्याच्या राजकारणातली आताची सर्वात मोठी अपडेट. satish pawar बुलढाण्याच्या राजकारणातलं एक मोठं नाव असून आपल्या अल्पावधी कार्यकाळातच राजकारणात नवखा चेहरा असतानाच आपल्या राजकीय वजन व ताकद वाढवली. प्रशासकीय अधिकाऱ्यांना धडकी भरवणारा हा साध्या सरळ स्वभावाचा नेता म्हणजे satish pawar. मागच्या काही दिवसात त्यांचे आंदोलन असतील, मोर्चे असतील, सर्वसामान्य वंचित शोषित पीडित लोकांसाठी त्यांची तळमळ, कुठे अन्याय होत असेल तिथे धावून जाण्याची त्यांची वृत्ती, यामुळे त्यांनी व त्यांच्या कामांनी इथल्या शोषित पीडितांच्या मनावर अधिराज्य गाजवत त्यांनी आपलं घर केलंय. मग अशा जनसेवक नेत्याला आपल्या जिल्हाध्यक्ष या पदाचा राजीनामा का द्यावा लागला हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण तत्पूर्वी आपण चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. वंचित बहुजन युवा आघाडीच्या बुलढाणा जिल्ह्याच्या वतीनं अनेक मोठमोठी आंदोलनं केली गेली. त्यातली काही महत्त्वाची आंदोलनं आपण बघूयात. त्यात सुशिक्षित बेरोजगारांसाठी एल्गार मोर्चा, स्पर्धा परीक्षांच्या मुलांचे 1 लाख स्वाक्षरी अभियान, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बुलढाणा इथं झालेल्या शासन आपल्या दारी या कार्यक्रमात 1 लाख स्वाक्षरी त्यांना देण्यात आली. कंत्राटी कर्मचारी भरती विरोधात केलेले आंदोलन आणि शासकीय परिपत्रकाची केलेली होळी ही जिल्हाभर गाजली. 2 कोटी रोजगार निर्मिती, प्रधानमंत्री यांच्या खोट्या आश्वासनाच्या विरोधात केलेली बिरबल खिचडी आंदोलन, न्यायपालिकेच्या JMFC न्यायाधीशांच्या रिक्त जागा तात्काळ भरण्यासाठी केलेलं आंदोलन, जो जिम्मेदारी गया भूल उसको मिलेगा बेशरम का फूल, अशी बरेच आंदोलनं satish pawar यांच्या नेतृत्वात पार पडली. या आंदोलनाचा आवाज हा युवकांच्या माध्यमातून मंत्रालयापर्यंत पोहोचला. शेतकऱ्यांचे प्रश्न, कामगारांचे आंदोलन, उपविभागीय कार्यालयात केलेले ठिय्या आंदोलन, गाव तिथं शाखा, नाका तिथं बोर्ड अशा बऱ्याच आंदोलनाने satish pawar यांनी आपला ठसा उमटवलाय. पण पक्षाकडून व वरिष्ठांकडून कोणतीच कौतुकाची थाप आजपर्यंत आपल्या पाठीवर दिली गेली नाही. पक्षात काम करत असताना वरिष्ठांकडून वारंवार थांबवले जाते. हे काम करण्यासाठी अडचण येत असल्यानं मी पदाचा राजीनामा देत आहे असं पवार म्हणाले. जिल्हाभर जवळपास 300 शाखांची बांधणी करत जिल्ह्यात वातावरण वंचितमय केलं, पण कामाची पक्षाकडून कोणतीच दखल घेतल्या जात नसल्याची खंत देखील satish pawar यांनी व्यक्त केली. आंबेडकर कुटुंबियांप्रती माझी निष्ठा प्रामाणिक असल्यामुळे मी सातत्यपूर्ण काम केलं, पण माझ्या निष्ठेला वरिष्ठांकडून काहीच किंमत दिली गेली नाही. त्यामुळे मी वारंवार अस्वस्थ होत गेलो आणि आज अखेर राजीनामा दिला असं satish pawar यांनी आपल्या राजीनामा पत्रात म्हटलंय.
आता राहिला विषय लोकसभा निवडणुकीचा. साहेब बांधतील ते तोरण आणि साहेब म्हणतील ते धोरण असं सर्व कार्यकर्त्यांनी ठरवलं आणि कार्यकर्ता कामाला लागला. वंचित बहुजन आघाडीचे बुलढाणा लोकसभेचे उमेदवार वसंत मगर यांना वेळोवेळी विनंती करत राहिलो, आम्हाला प्रचाराची संधी द्या, साहित्य द्या, स्टेशनरी, फ्लेक्स, बोर्ड द्या. तर त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की पक्षाच्या वरिष्ठांकडून असे आदेश आहेत की युवा आघाडीला कोणतीच महत्त्वाची जबाबदारी देण्यात येऊ नये. अशा बऱ्याच घटना घडल्याचं देखील पवारांनी स्पष्ट केलं आणि आपल्या पदाचा राजीनामा दिला. पक्षाने तो मंजूर सुद्धा केला आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात 6 ते 7 लाख बौद्ध मतदार असून इथं बौद्ध उमेदवार रिंगणात उतरवणं अपेक्षित होतं, पण तसं झालं नाही. उमेदवार विजयाची संख्या असताना देखील बौद्धांना इथं संधी का दिली जात नाही असा एक प्रश्न आता उपस्थित होऊ लागलाय. वंचित बहुजन आघाडीला बुलढाण्यात मोठं खिंडार पडला असून इथं satish pawar समर्थक सुद्धा भक्कम आहेत. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या युवा आघाडीकडून राजीनामा सत्र सुरू होण्याची भीती निर्माण झालेली आहे. प्रामाणिक व सच्चा कार्यकर्ता पक्षाने गमावल्याची भावना इथल्या स्थानिक कार्यकर्त्याकडून व्यक्त केली जात आहे. याकडे बाळासाहेब आंबेडकरांनी लक्ष देण्याची गरज आता निर्माण झालेली आहे. सोलापूरच्या गायकवाडांनी तिथल्या स्थानिक कार्यकारिणीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत आपला अर्ज मागे घेतला आणि satish pawar यांनी आपला राजीनामा दिला. या दोन्ही गोष्टीत साम्य जाणवत आहे. त्यामुळे बऱ्यापैकी नावारूपाला आलेला वंचित बहुजन आघाडी हा पक्ष कार्यकर्त्यांनी जपावा एवढीच आशा आणि अपेक्षा इथल्या जनमानसामध्ये निर्माण झालेली आहे. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.